शिवरायांचा आशीर्वाद, आम्हा जिजाऊंचे संस्कार, जनतेच्या सेवेस महाराज नेहमीच तत्पर. त्यांच्या कामाचा भारीच पॅटर्न, नका करू राजेंचा नाद. या साताऱ्यामध्ये घुमतो फक्त एकच आवाज. उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजे प्रतिष्ठान सांगली ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माननीय मोहसिन मुजावर, तसेच पैलवान गोरख तामखडे खानापूर तालुका अध्यक्ष, राजे प्रतिष्ठान खानापूर तालुका उपाध्यक्ष किरण काटकर, तसेच राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य.
हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. त्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा लढायचा. राज्याची शान गरीब.